सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची खोली माहीत नाही, त्यामुळे कोणत्याही गोष्टी पुढे केल्या जात आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तीन वर्षापूर्वी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं असा सवाल राजू शेट्टींनी केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमची रिपोर्टर अश्विनी सातवडोके हिनं.
आपल्यासोबत खासदार राजू शेट्टी आहेत. सर, काय सांगाल, गेली अनेक महिने ही सगळी चर्चा चालू होती, प्रत्यक्षात शेतकरी जो आहे तो संपावर गेलेला आहे. तुमची आत्मक्लेश यात्रा सुद्धा नुकतीच संपली, पण सरकार तुमच्या शेतकरी असण्यावरती सुद्धा मुख्यमंत्री प्रश्नचिन्ह उभं करतायत. या सगळ्या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
नाही, हा एक विनोदाचाच विषय आहे की शेतकऱ्यांच्या बरोबरच चर्चा करू किंवा हे मुळामध्ये प्रश्न काय आहे आणि त्या प्रश्नाची खोली कोणाला माहिती आहे आणि ज्यांनी चळवळ उभी केली आहे त्यांच्याबरोबर चर्चा करून मध्यम मार्ग काढून कुठेतरी प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं हे राज्यकर्त्यांचं काम असतं. पण त्याच्याऐवजी अनावश्यक गोष्टीवर लक्ष केंद्रित करून लोकांचं लक्ष विचलित करणं असेच प्रकार सध्या चालू आहेत. मुळामध्ये शेतकऱ्यांची मागणी फार काही नाही आहे हो. तीन वर्षापूर्वी मोदींनी जे आश्वासन दिलं ते आश्वासन पाळलं नाही म्हणून आमच्या डोक्यावर कर्ज चढलं. त्या कर्जाची जबाबदारी घ्या आणि ते कर्ज संपवून टाका आणि दिलेलं आश्वासन पाळा, म्हणजेच स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार हमी भाव द्या. ह्या काय मागण्या फार मोठ्या नाहीत आणि ह्या आधी विचारांतीच दिलेल्या आश्वासन आहे ती. प्रश्न असा तयार होतो की मोदींनी जे दिलेलं आश्वासन आहे ते आश्वासन देत असताना हे आश्वासन अंमलात आणणं कठीण आहे त्यांना माहिती नव्हतं का? मग माहिती नव्हतं तर मग त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न समजले नव्हते का? आणि समजले होते तर मग हे आश्वासन खोटं आश्वासन का दिलं? म्हणजे यातून दोनच शक्यता तयार होतात. एक तर मोदी खोटं बोलत होते किंवा मोदींना प्रश्न समजलेला नव्हता.
तुम्ही आरोप करताय मोदींना प्रश्न समजला नव्हता किंवा ते खोटं बोलतायत. तुम्ही आत्मक्लेश यात्राही काढली, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांची तुमची भेट झाली नाही, तुम्ही ती वेळ मागितली होती का, राज्यपालांसोबत चर्चा केली? एकूणच काय वाटतं, हे सरकार या प्रश्नावरती त्यांना हा प्रश्न सोडवायचा आहे का चिघळत ठेवायचा आहे?
हा प्रश्न राजकीय करायचा आहे आणि त्यांच्या सोयीनं त्यांचा सर्वे पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी त्यांना निवडणुकीला सामोरं जायचं आहे त्यावेळी त्यांना सो प्रश्न सोडवायचा आहे असं एकूण चित्र दिसतंय मला.
एकूणच हे आंदोलन जेव्हा सुरू झालं किंवा शेतकरी संपावरती जायची जी घोषणा झाली, पुणतांब्यातनं ती सुरुवात झाली, त्याच्यानंतर तिथल्याच काही गावकऱ्यांना घेऊन आंदोलन फोडण्याची की रात्रीची जी बैठक असेल, उशिराचा जो निर्णय आहे तो आला आणि तो सगळ्या शेतकऱ्यांनी हे मान्य नाही असं सांगितलं. त्यानंतर काही प्रमाणामध्ये हिंसक वळण लावण्याचे प्रयत्न झाले, पण आता मुख्यमंत्री असं म्हणतात की बाजार समित्या आहेत, तीनशे सात पैकी तीनशे बाजार समित्या चालू होत्या, शेतकऱ्यांचं आंदोलन जे ते यशस्वी झालेलं नाहीये, हे राजकीय आंदोलन आहे असा आरोप सातत्यानं केला जातोय आणि राजकीय जे नेते आहेत त्यांच्याशी बोलणार नाही असं सांगतायत, तुमच्याशी बोलणार नाही असं ते सांगितले जातात, याबद्दल काय म्हणाल?
मुळामध्ये शेतकऱ्यांच्या संपाला फारसा प्रतिसाद नाही, सगळ्या बाजार समित्या सुरळीत चालू आहेत असं जर वाटतंय, मग सरकार घाबरलंय का? कुणाला घाबरलंय? घाबरायचं कारण नव्हतं ना मग. आणि त्यामुळं रा मी आणि माझ्याबरोबर इतरांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, नका आमच्याबरोबर चर्चा करू. अगदी मी मी तर असं म्हटलंय, माकडाबरोबर चर्चा करा, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि त्याला स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार हमी भाव द्या.
एकूणच नेमकी तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही सांगितलं योग्य वेळ आली की ती जाहीर करू, पण आता अगदी सगळं निर्णायक वळणावरती ही सगळी लढाई आलेली असताना तुमचा जो निर्णय तो काय असेल?
तर आमची तर लवकरच कार्यकारिणी होईल. कार्यकारिणी कारण सरकारला म सामील होण्याचं किंवा महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय कार्यकारिणीने घेतलेला होता. त्याच्या संदर्भातला निर्णय आता कार्य बाहेर पडायचा असेल तर बाहेर पडायचा निर्णयसुद्धा कार्यकारिणीच घेईल ना, कारण संघटना किंवा पक्ष हे काही एकट्याच्या मतावर चालत नसतं, त्याचे पदाधिकारी असतात, कार्यकारिणी असते आणि तिथं जे काही निर्णय होतात ते सगळ्यांनी पाळायचे असतात.